निवडणुकीत नोटाचा जो पर्याय आहे त्याचा उपयोग काय यावरून जोरदार चर्चा होत असतात. काहींना नोटाचा पर्याय योग्य वाटतो तर काहींना असं वाटतं की त्याचा प्रत्यक्ष निवडणुकीत काहीच उपयोग होत नाही. यावरच आता अनेकांना माहीत नसलेली गोष्ट या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. असे अनेक मतदार असतात जे मतदान केंद्रावर जातात आणि ई व्ही एम मशीनवर असलेला शेवटचा म्हणजे नोटाचा पर्याय हा निवडतात, म्हणजे नोटाला आपलं मत देतात. त्यामागे त्या मतदारांची अनेक वेगवेगळी कारणं असतात. त्यातलं प्रमुख कारण म्हणजे सर्वच उमेदवारांवर असलेली नाराजी. आपला प्रतिनिधी म्हणून उमेदवारांपैकी एकही व्यक्ती अथवा राजकीय पक्ष योग्य वाटत नसेल तर लोकांकडून नोटाचा पर्याय हा निवडला जातो. याच नोटाला उमेदवारापेक्षा जर जास्त मतं पडली तर मात्र निवडणुकीवर त्याचा मोठा परिणामसुद्धा होऊ शकतो. महानगरपालिका निवडणुकीत एखाद्या प्रभागात नोटाला सर्वाधिक मतं मिळाली तर त्या संपूर्ण प्रभागातील निवडणूक ही प्रक्रिया पूर्णपणे नव्याने राबवण्यात येऊ शकते. त्यामुळे मतदारांना नव्याने नामनिर्देशन करावं लागतं आणि मतदारांना पुन्हा एकदा प्रतिनिधी निवडण्याची संधी या निमित्ताने मिळते. आणि हे फक्त स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकातच पाहायला मिळतं. लोकसभा किंवा विधानसभा निवडणुकांमध्ये अशा पद्धतीने पर्याय नसतो. नोटांची मतं तिथे ग्राह्य धरली जात नाहीत. महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्येच नोटा म्हणजेच वरीलपैकी कुणीही नाही हा जो काही पर्याय आहे तो प्रतिकात्मक नव्हे तर प्रत्यक्ष निवडणूक प्रक्रियेला कलाटणी देण्याची क्षमता ठेवतो. एखाद्या प्रभागात नोटाला जर सर्वाधिक मतं मिळाली तर तिथली निवडणूक प्रक्रिया रद्द होऊन नव्याने निवडणूक प्रक्रिया ही राबवावी लागू शकते. हीच बाब अनेक मतदारांना अद्याप माहिती नाही. नोटा हा पर्याय सुरुवातीला दोन हजार तेरामध्ये पहिल्यांदा आला. मतदार नाराज असेल, त्याला उमेदवार योग्य वाटत नसतील तरीही नाराज मतदारांनी मतदानाला यावं आणि मतदान प्रक्रियेत भाग घेऊन आपलं मत नोंदवावं, जेणेकरून मतदानाचा टक्का वाढेल, मतदानात लोक सहभागी होतील, हा यामागचा उद्देश होता. सुरुवातीला फक्त नोटाची मतं मोजली जात होती, मात्र ती ग्राह्य धरली जात नव्हती. त्यानंतर अनेक ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये उमेदवारापेक्षा नोटाला अधिक मतं मिळाल्याची उदाहरणं समोर आली. तेव्हाच महाराष्ट्रात यात बदल करण्यात आला. महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाच्या अखत्यारीत महानगरपालिका आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या राज्यात होत असतात. त्यामुळे आयोगाने दोन हजार अठरामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी मार्गदर्शक सूचनांनुसार नोटा हा पर्याय वैध मानला जातो आणि तो उमेदवारांप्रमाणेच मोजण्यात देखील येतो असा निर्णय घेतला. त्यानुसार नोटाला सर्वाधिक मतंसुद्धा मिळाली तर निवडणुकीचा निकाल घोषित न करता निवडणूक अनिर्णित मानली जाते आणि नव्याने पुन्हा निवडणूक घेतली जाते. सर्व प्रक्रिया ही नव्याने केली जाते. मात्र पुन्हा निवडणुकीत नोटाला जास्त मतं मिळाली तर मात्र तिथे नोटा खालोखाल सर्वाधिक मतं घेणारा उमेदवार हा विजयी घोषित केला जातो. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत तरी नोटाला दिलेली मतं ही वाया जात नाहीत असंच आपण यावरून म्हणू शकतो. उमेदवारांना मात्र नव्याने पुन्हा अर्ज भरून निवडणूक प्रक्रिया, निवडणूक लढवता येते. आता अशी कुठे परिस्थिती या निवडणुकीत निर्माण होते का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच नोटाचा जो पर्याय आहे त्यावर आणखीन काही बदल व्हायला हवेत का, त्यावर जी नाराजी व्यक्त केली जाते याविषयी तुमचंही मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.